नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, रेशन कार्डच्या संदर्भात आपण या अगोदर अतिशय महत्त्वाची एक व्हिडिओ आपण बनवलेली आहे की जर समजा तुमच्याकडे ration card असेल परंतु तुम्हाला तो ration card online दिसत नसेल, त्याचबरोबर तुम्हाला रेशन कार्डच्या माध्यमातून धान्य मिळत नसेल तर आपल्याला कोणकोणत्या योजनेअंतर्गत धान्य मिळू शकतो याविषयी माहिती जाणून घेत असताना आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. त्यामध्ये पहिली जी योजना आहे त्या योजनेची माहिती त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे आणि दुसरी जी योजना आहे दुसऱ्या योजनेच्या अंतर्गत सुद्धा आपल्याला धान्य मिळू शकतं, त्या योजनेची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या अगोदरची जी व्हिडिओ आपण बनवलेली आहे त्या योजनेसंदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती दिलेली व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, ती तुम्ही पाहू शकता. त्या योजनेमध्ये तुम्ही जर बसत नसाल तर दुसऱ्या योजनेची माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्या योजनेचं नाव आहे पी एच एच, म्हणजेच काय तर प्रायोरिटी हाऊस होल्ड. म्हणजेच काय मित्रांनो, तुमच्याकडे ration card असेल परंतु तुम्हाला तर धान्य मिळत अस मिळावं असं जर वाटत असेल तर पी एच एच या योजनेअंतर्गत तुम्ही धान्य मागू शकता, घेऊ शकता. या व्हिडिओमध्ये आपण या योजनेअंतर्गत धान्य मिळवण्यासाठी नेमकं को कोणते निकष आहेत, कागदपत्र कोणते, उत्पन्नाची अट नेमकी काय आहे, अर्ज कुठे केलं पाहिजे, किती धान्य मिळू शकतं याविषयी ए टू झेड माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा, अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे या योजनेचा तुम्हाला लाभ जर घ्यायचा असेल तर तुम्हाला तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे. परंतु तहसील कार्यालयामध्ये जात असताना प्रत्यक्षात गेल्यानंतर तुम्हाला ती योजना त्या लोकांना समजावून सांगता आली पाहिजे की बाबा मी या योजनेमध्ये बसतोय, अशी अशी योजना आहे आणि त्या योजनेचा मला लाभ घ्यायचा आहे. मी स्क्रीनवरती एक चार्ट दाखवतोय आणि त्या चार्टच्या माध्यमातून ती योजना नेमकी कोणती आहे हे मी तुम्हाला या ठिकाणी समजावून सांगतोय. या योजनेला शॉर्ट फॉर्ममध्ये पी एच एच असंही म्हणतात, म्हणजेच प्रायोरिटी हाऊसहोल्ड असंही म्हणतात, किंवा त्याच योजनेचा सब कॅटेगरी म्हणून त्या ठिकाणी असं एक वर्गीकरण केलेलं आहे की स्पेशल प्रायोरिटी हाऊसहोल्डर म्हणजे S P H ration card, आणि यालाच मराठीमध्ये असंही म्हणतात की प्राधान्य कुटुंब योजना. तर मित्रांनो, अशा पद्धतीने या योजनेअंतर्गत आपण लाभ घेऊ शकतो. परंतु या योजनेची माहिती असणं खूप गरजेचं आहे. समजा तुम्ही तहसील कार्यालयामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी सांगायच्या आहेत, मग तुम्हाला त्या योजनेविषयी सुद्धा माहिती असणं खूप गरजेचं आहे. आपण या व्हिडिओमध्ये कुठल्याही यूट्यूबच्या माध्यमातून किंवा वर्तमानपत्रातून माहिती गोळा करून या ठिकाणी मी तुम्हाला सांगत नाही, तर आपल्या राष्ट्रीय वेबसाईटवरती किंवा राज्याची अधिकृत वेबसाईट जी आहे त्या वेबसाईटवरती या योजनेविषयी सविस्तर माहिती दिलेली आहे, त्याचे निकष दिलेले आहेत, अर्ज कुठे करायचा या संदर्भात माहिती दिलेली आहे. तर ती माहिती आता व्यवस्थित आपण समजून घेऊया.
तर मित्रांनो, या योजनेची माहिती जाणून घेत असताना तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, त्यावरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या पेजवरती येऊ शकता. आणि या पेजवरती आल्यानंतर थोडंसं खाली यायचं आहे. या ठिकाणी प्राधान्य कुटुंब योजना म्हणजे पी एच एस या योजनेचं नाव आहे आणि यामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की एक फेब्रुवारी दोन हजार चौदापासून राज्यात राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्याची अंमलबजावणी सुरू झालेली आहे आणि त्यानुसार लाभार्थ्यांचे अंत्योदय गट व प्राधान्य गट असे दोन गट अस्तित्वात आले असून प्राधान्य गटाच्या लाभार्थ्यांचे प्रतिमहा प्रति व्यक्ती पाच किलो अन्नधान्याचे वाटप करण्यात येत आहे आणि त्या संदर्भात महत्त्वाची माहिती या वेबसाईटवरती दिलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी असंही या ठिकाणी म्हटलं आहे की राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत लाभार्थ्यांची निवड करण्यासाठी काही निकष ठरवून दिलेले आहेत. त्या निकषाच्या आधारावरतीच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. यामध्ये ब वन मधील लाभार्थ्यांपैकी ज्या लाभार्थ्यांनी सन दोन हजार अकरामध्ये विहित नमुन्याच्या वार्षिक कुटुंबातील उत्पन्न नमूद केलेले आहेत त्या उत्पन्नानुसार शहरी भागात कमाल एकोणसाठ हजार, म्हणजे जर समजा तुम्ही शहरी भागामध्ये राहत असाल तर तुम्हाला एकोणसाठ हजाराचा उत्पन्नाचा दाखला लागतो या योजनेचा लाभ घ्यायचा असेल. आणि जर समजा तुम्ही जर ग्रामीण भागामध्ये राहत असाल तर तुम्हाला या ठिकाणी अतिशय कमी म्हणजे चौवेचाळीस हजार एवढं उत्पन्न जर तुमच्याकडे असेल तरीसुद्धा तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. म्हणजेच मित्रांनो, या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही विशिष्ट कॅटेगरीमध्ये असला पाहिजे असा कोणताही विषय नाही. फक्त तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला जर प्रॉपर असेल, जर तुम्ही शहरी भागामध्ये असाल तर तुमच्याकडे फक्त एकोणसाठ हजाराचा उत्पन्नाचा दाखला पाहिजे आणि ग्रामीण भागामध्ये जर तुम्ही राहत असाल तर चौवेचाळीस हजाराचा उत्पन्न दाखला जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला या योजनेचा सहज पद्धतीने लाभ घेता येणार आहे. आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला तहसील कार्यालय या ठिकाणी जायचे. तहसील कार्यालय या ठिकाणी गेल्यानंतर तुमच्याकडे जो ration card असेल त्या रेशन कार्डवरती उजव्या कोपऱ्यामध्ये, कुठे तर उजव्या कोपऱ्यामध्ये, उजव्या कोपऱ्यामध्ये प्राधान्य कुटुंबातील लाभार्थी असा काय करतात तर शिक्का मारून देतात. हा शिक्का अतिशय महत्त्वाचा असतो. म्हणजे तुम्हाला यासाठी वेगळं ration card वगैरे मिळत नाही, फक्त तुम्हाला त्या रेशन कार्डवरतीच एक शिक्का मारून देतात. त्या शिक्क्याचं नाव हे प्राधान्य कुटुंबातील लाभार्थी. हा शिक्का समजा तुमच्या रेशन कार्डवरती मारून मिळाला तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळतो. आत्ता सद्यस्थितीला सर्व ration card online असतात, तर त्या रेशन कार्डवरतीच लिहिलेलं असतं पी एच एच असं जर नाव जरी लिहिलं तरीसुद्धा तुम्हाला या योजनेचा लाभ मिळतोय. पूर्वी शिक्का मारून मिळायचा, आता मात्र शिक्का मारून मिळत नाही. तर तुम्हाला जर समजा तुमच्याकडे जुना असेल तर तुमच्याकडे शिक्का असेल, परंतु जर समजा तुम्ही नवीन जर बनवत असाल तर तुम्हाला पी एच एस असं नाव त्या ठिकाणी लिहिलेलं असतं. याच्यावरून तुम्हाला समजणार आहे की तुम्ही या योजनेमध्ये बसत आहेत. तर सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे या योजनेला नेमकं काय नावाने ओळखलं जातं तर पी एच एस शिधापत्रक धारक, पी एच एच शिधापत्रक धारक म्हणजेच काय, प्रायोरिटी हाऊसहोल्ड या पद्धतीने या योजनेला ओळखलं जातं. त्यानंतर प्रति व्यक्ती पाच किलो धान्य तुम्हाला मिळतं. आता हे जे धान्य आहे हे धान्य प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या स्वरूपामध्ये मिळतं. काही ठिकाणी तांदूळ मिळतात, काही ठिकाणी गहू मिळतात, तो भाग वेगळा आहे, पण धान्य मिळतो. त्याचबरोबर या योजनेचा लाभ जर तुम्हाला घ्यायचा असेल तर नेमका अर्ज कुठे करायचा हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा. तर अर्ज तुम्हाला कुठे करायचा आहे, तहसील कार्यालयामध्ये. तहसील कार्यालयामध्ये तुम्हाला अर्ज करायचा आहे. तुमच्या संबंधित तहसील कार्यालय असेल किंवा ग्रामपंचायतमध्ये सुद्धा करू शकता किंवा तुमच्या ration card दुकानदाराकडे करू शकता, परंतु तिथून तुम्हाला खूप लेट परंतु मित्रांनो त्या ठिकाणी तुम्हाला लेट रिस्पॉन्स मिळतो, म्हणून डायरेक्ट तुम्ही काय करायचं आहे, तहसील कार्यालय या ठिकाणी जायचं आहे आणि तुम्हाला त्या ठिकाणी अर्ज करायचा आहे. फक्त उत्पन्न मॅटर करतं या ठिकाणी, तुम्हाला कोणत्याही प्रकारची कॅटेगरी विचारात घेतली जात नाही. शहरी भागात क-, किती आणि ग्रामीण भागामध्ये किती, अशा पद्धतीचं जर तुमच्याकडे उत्पन्न दाखला जर असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळू शकतो. कोणत्याही प्रकारचे वेगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला त्या ठिकाणी सादर करायची गरज नाही. अतिशय साधी सिंपल योजना आहे आणि त्या योजनेमध्ये तुम्ही बसू शकता. फक्त उत्पन्नाचा दाखला मॅटर करतं, बाकीचा काही या ठिकाणी विचार केला जात नाही. तर मित्रांनो अशा पद्धतीने जर समजा तुम्ही या योजनेच्या निकषामध्ये जर बसत असाल तर नक्कीच या योजनेचा तुम्हाला लाभ घेता येणार आहे. संबंधित कागदपत्र तुम्हाला तुमच्या संबंधित तहसील कार्यालयामध्ये घेऊन जायचं आणि या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मित्रांनो अतिशय महत्त्वाची माहिती या ठिकाणी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. सदर व्हिडिओ सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व ration card धारकांसाठी, सर्व नागरिकांसाठी अतिशय महत्त्वाची असल्या कारणाने आणि आत्तापर्यंत मी सांगितलेली माहिती तुमच्यासाठी उपयुक्त असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.